श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वीर स्वामी की, बोले भगवान महावीर स्वामी की. वंदे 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 वंदे. बोले जिन शासन देव की, बोले जिन शासन देव की. वंदे वंदे वंदे. बोले शंकेश्वर पार्श्वनाथ भगवान की, मुनि सूरत भगवान की, बोले भगवान महावीर स्वामी की. आज भगवान महावीर स्वामी यांची जयंती अत्यंत आनंदाने संपूर्ण भारतवर्षामध्ये संपूर्ण जैन समाजाच्या वतीनं आणि संपूर्ण भारतवर्षाच्या वतीनं आज साजरी होत आहे. अहिंसेचा द त्या संदेश महार महावीर स्वामी संपूर्ण जगाला दिला आणि त्या अनुसरून आज अत्यंत आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये महावीर जयंतीची मिरवणूक या ठिकाणी पार पडलेली आहे. आज सकाळी या ठिकाणी जैन मंदिरामध्ये विविध स्वरूपाचे कार्यक्रम झाले. त्यानंतर जैन स्थानकामधून आज आप संपूर्ण जैन संघाने ही भव्य मिरवणूक या ठिकाणी आयोजित केली होती. मा जैन मंदिरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम करत आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जैन स्थानकाच्या ठिकाणी पोहोचतो आहे. रस्त्यामध्ये ग्रामस्थांनी, बेल्हे ग्रामस्थांनी, अत्यंत मुस्लिम समाजाने आणि सर्व लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आमचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. जैन संघाच्या वतीनं त्यांचं सर्वांचं आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी पत्रकार म्हणून अण्णासाहेब आलेले आहेत भुजबळ किंवा इतर जे काही पत्रकार आहेत त्या सर्वांचे जैन संघाच्या वतीनं आभार. आज आम्ही बेल्हा जैन संघाच्या वतीनं संपूर्ण बेल्हा आणि परिसराला असा संदेश देऊ इच्छितो, हां या ठिकाणी असा संदेश देऊ इच्छितो की महावीर स्वामींच्या या शिकवणीनुसार अहिंसा परमधर्म आणि शांतताप्रिय असा आमचा समाज असून या समाजाचे तत्त्व हे वारकरी संप्रदायाशी मिळती जुळते आहेत. आपण सर्वांनी याचं अनुकरण केलं तर आपल्या जीवनामध्ये आनंद, समाधान आणि सुख आल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं पोलीस डिपार्टमेंटनी पण अत्यंत चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त आणि सहकार्य केलेलं आहे. त्यांचंही आमच्या बेल्हा जैन संघाच्या वतीनं आभार.
महावीर जयंतीनिमित्त महिलांचा उदंड प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
आज सर्वप्रथम महावीर जयंतीच्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देईन. सर्व ग्रामस्थांना, जैन बंधू भगिनींना, तसंच सर्वच. आज तुम्ही काल पाहिलं असेल नऊ एप्रिल रोजी मोदी, आपले जे पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा एक महामंत्राचा जाप केला. पूर्ण देशातच तो जाप झाला नवकार मंत्राचा. त्या नामस्मरणामुळे आपल्या देशात सुद्धा कुठलंही संकट येणार असेल तर ते नक्कीच कमी प्रमाणात होईल किंवा टाळता येईल या दृष्टीने प्रत्येक धर्मात जो प्रयत्न केला जातो तसा जैन समाजानेही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि आज म्हणाल तर अतिशय उत्साहाने बेल्हे गावातून ही मिरवणूक काढण्यात आली. खूप उत्साहात ती मिरवणूक पार पडली.
सर्व महिलांचा खूप मोठा प्रतिसाद होता. जेंट्स तर असतातच, पण महिलांचाही खूप मोठा प्रतिसाद होता. आम्ही गरबा खेळून हा आनंद व्यक्त केला आणि आम्हाला खूप छान वाटतंय की दिवसेंदिवस
ताई, आज एक खूप विशेष वाटतंय का पुरुषांचे सारखे ड्रेस आहेत आणि महिलांनी सारखाच
हां, मग ते एकजुटीचं कारण आहे. जैन समाजाचं हे एकजुटीचं कारण म्हणता येईल. एकतेचा संदेश देण्यासाठी हे करतोय असं समजा, कारण की आपण जेवढं समाज एकी दाखवू तेवढं नक्कीच आपल्याला त्या समाजात किंवा इतर समाजात आपल्याला प्रगती करायला मार्ग मिळतो असं मला वाटतं. आणि सर्वांनाच जैन महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.